सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून तब्बल चारशे सत्तावीस इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे चारशे पासष्ट इच्छुकांनी अर्ज केले होते. त्यापैकी चारशे सत्तावीस जणांनी मंगळवारी राष्ट्रवादी भवनात मुलाखती दिल्या. या मुलाखतींमध्ये प्राध्यापक, डॉक्टर, वकील, अभियंते, उद्योजक तसेच उच्च शिक्षित युवक युवतींचा मोठा सहभाग दिसून आला. प्रभागनिहाय सामाजिक व राजकीय पार्श्वभूमी, कागदपत्रे व विकासाची दृष्टी या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. अजित पवार यांच्या विकासाच्या व्हिजनमुळे सुशिक्षित वर्ग मोठ्या प्रमाणावर निवडणुकीत उतरू इच्छित असल्याचे चित्र दिसून आले. लवकरच वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवार जाहीर केले जाणार असल्याची माहिती शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी दिली आहे. यावेळी कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, सेवा दलाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष चंद्रकांत दायमा, ज्येष्ठ नेते तौफिक शेख, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, प्रदेश चिटणीस आनंद मुस्तारे, प्रदेश चिटणीस शशिकांत कांबळे, अल्पसंख्याक नेते वसीम बुरहान, ज्येष्ठ नागरिक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष हेमंत चौधरी, महिला कार्याध्यक्षा चित्रा कदम, युवक अध्यक्ष सुहास कदम आदी उपस्थित होते.